सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
राज्यात सर्वत्र बंदी असलेला घातक नायलॉन मांजाबाबत येवला शहर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की येवला शहर पोलिसांनी धडक कारवाई करत शहरातील अमिनानगर भागातील अफसर अन्सार शेख यांच्याकडून एकोणतीस मांजाचे रीळ जप्त केले आहे. बाजारभावाप्रमाणे साधारण चौदा हजार पाचशे रुपये किंमत असलेला पर्यावरण, मानवास, पशुपक्षास असा घातक नायलॉन मांजा पकडल्याने त्यावर पर्यावरण संरक्षक अधिनियम कायद्यात प्रमाणे कारवाई करत गुन्हा दाखल केल्याची माहिती येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे. तसेच महाजन यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यातच आम्ही मांजा विक्रेते आणि मांजा वापरणारे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने आज पोलीस ठाण्याचे जे आमचे अंमलदार होते त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे समत पार्क, अमिनानगर, येवला येथे राहणारे अफ अफसर अन्सार शेख यांच्याकडे एकोणतीस मांजाचे रील आम्हाला मिळून आलेले आहेत. त्याची किंमत साधारण चौदा हजार पाचशे एवढी आहे. तर त्यांच्यावर आपण पर्यावरण संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करत करत आहोत. पुढील तपास चालू आहे. ते सर्व येवला शहरवासियांना आवाहन आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये, त्यामुळे कोणालाही इजा, अपघात होऊ शकतात. सर्वांनी आपले संरक्षण करावे आणि नायलॉन मांजाचा वापर टाळावा.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.